महत्व नाही आहेत, कोणाचं आहे याला महत्व आहे. तसं तुम्ही कोणाची समीक्षा करता, हे शास्त्र चांगलं का, हा योगी चांगला का, हे काही महत्वाचं नाही. तुम्ही कोणाचे आहात हे महत्वाचं आहे. आणि या जगामध्ये भक्तच असा आहे, वादातच पडत नाही, आयुष्यात तो वादामध्ये पडत नाही, त्याचं नाव आहे भक्त. आणि तो भक्त फार अवघड आहे बरं का. सेना न्हावी महाराजांचा प्रसंग आहे, भूत प्रसन्न झालं. सेना न्हावी महाराजांनी विचारलं त्याला काय पाहिजे तुला? काय नाही म्हणे, संतांची भेट पाहिजे. ते भूत म्हणलं आम्हीच जात नाही संताजवळ, ज्या संताकडे जास्त जातात त्यांना काय समजायचं तुम्ही बघा. गर्दी आहे, गर्दी नाही आहे. तरी लक्षण काय सांगितलं पहा, जो वाद करत नाही त्याला संत म्हणायचं, भक्त म्हणायचं. आंब्याची फांदी घेऊन जा, गाणगापूरला दत्त महाराज आंघोळीला येतात, तिथं जाऊन उभा राहा आणि प्रत्येकाला विचार. त्यांनी सांगितलं आंब्याची, तो म्हणायची लिंबाची. आणि लोक भांडणं करतात, गाढव आहे का मूर्ख आहे का सांगतात, पण जो वादच करत नाही त्याच्या पाया पडते दत्त आहे. अजून अर्थ नाही कळला. अनुसयाचे पुत्र, एका परंपरेचे गुरु दत्त महाराज, ते वाद करत नाहीत आणि तुम्ही वादाशिवाय जीवन जगत नाहीत. किती फरक आहे याच्यामध्ये. आणि मग सेना न्हावी महाराजांनी तसं केलं. कोणी येईल त्याला गंगेत विचार उभा राहायचं, कोणती काडी आहे? लिंबाची, नाही म्हणजे आंब्याची. नाही नाही मूर्ख आहेस तू. दत्त महाराजाला विचारलं कोणती गाडी आहे? ते म्हणजे आंब्याची. लिंबाची, म्हणजे लिंबाची. नाही पेरूची, पेरूची. लक्षात ठेवा, लोक चुकीचे आहेत, स्वीकार करा, तुमचा आनंद कधीच कमी होणार नाही. तुम्हाला जर तुमचा आनंद टिकवायचा असेल, वाद करू नका, कोणताही असेल, घरातला असेल सोडून द्या, पण वाद करू नका. आणि भारतामध्ये तर अशी विशेषता आहे, मला जर कोर्टामध्ये गेलात ना, 60-65 वर्ष वाद मिटत नाहीत सुप्रीम कोर्टापर्यंत. जी वस्तू आज आपल्याला पाहिजे ती 60 वर्षापर्यंत मिळत नाहीत. कधीही पहा, श्रीमंत लोक कोर्टात जात नाहीत. मोठमोठ्या कंपनीचे लोक आजही पहा, इंडस्ट्रीचे लोक पहा, घरात बसून सॉल्व्ह करतात आणि कोर्टात जात नाहीत. म्हणून महाराष्ट्राचं आणि बिहारचं वैशिष्ट्य सांगताना सांगतात, बिहारमध्ये सगळे लोक केस करतात, सगळे कोर्टामध्ये हजर आहेत, आणि महाराष्ट्रातले सगळे लोक गुत्त्यावर हजर आहेत, सगळे दारूच्या मागे आहेत. हे सर्वे आहे बरं का, हा सामान्य नाही, सर्वे हा. वाद नको आहेत. ज्याच्या जीवनामध्ये वाद नाही, भांडणं का करणार तुम्ही, कशामुळं? आणि जिथं भांडणं नाही तिथं आत्मारामामध्ये तुम्ही लीन असता.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात भक्त उदास नाहीयेत, ज्या अर्थाने तो शब्द घेतात, आतून भरलेले आहेत म्हणून तुमच्याविषयी उदास आहेत. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मराठी कळली का? भक्त तुमच्याविषयी उदास आहेत, आतून सुरस आहेत, म्हणून अभंगामध्ये रस आहेत, ओवीमध्ये रस आहेत, त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यामध्ये रस आहे. आणि मागणी सुद्धा नवरसी भरवी, जीवन मिळालेले आहे, मनुष्य शरीर मिळालेले आहेत, आनंदाने राहिलं पाहिजे.
सागरू
मग उदास का? मोठी वस्तू मिळाली.
विषय तो त्यांचा झाला नारायण, हा विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडे जनधन माता पिता, माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडे जनधन माता पिता, माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
अभंगाचा भाव हृदयामध्ये बसवा बरं का. का न देहावर उदास आहेत, आशा पास का नाहीत, याची व्याख्या करू नका. आशा पास का नाहीत, पाश किती असतात, जन धन ना आवडे, मग कोणाला जन ना आवडे, कोणा, ह्या व्याख्या नाहीत, भाव नाही हा, हा शब्दार्थ आहे. ध्वनी महत्वाचा आहे. तुम्हाला जर कोणी म्हणलं फार शहाणा आहेस, त्याचा वाक्यार्थ फार चांगला आहे ना. तुम्ही शहाणे तरी पण तुम्हाला आवडत नाही, कारण ध्वनी खराब आहे. भाषा का ध्वनी, हा, तू शहाणा आहेस, आता वाक्य कुठं चुकलेलं आहे? शहाणा असणं चांगलं आहे, पण ज्या अर्थानं तो म्हणला तो ध्वनी खराब आहे. आणि तो हे लक्षात ठेव. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय किंवा ज्ञानोबाराय यांच्याकडे जेव्हा तुम्ही पाहता ना, शब्दार्थाकडे नका पाहू, तो ध्वनी पहा. त्याला मराठीमध्ये आस म्हणतात. विठाला विठाला.
विठाला विठाला
विठ्ठल
आस म्हणजे पखवाजावर जर चाट मारली, थाप टाकली ना, त्याचा जो ध्वनी आहे तो किती वेळ राहतो त्याच्यावर पखवाजाची क्वालिटी आहे. कळते तुम्हाला? घंटा मोठा बाजला पण त्याच्यामध्ये मिक्सिंग केली, वाजला की त्याचा आवाज बंद. पण ओरिजिनल जर घंटा वाजवला ना, एक मिनिटभर त्याचा आस राहतो. तसं ज्ञानेश्वरी वाचली आणि जर त्याचा ध्वनी कळाला, आयुष्यभर आस राहिली पाहिजे, तो माणूस उदास आहे. आस नसेल ना, व्याख्या करू करू मेला, लक्षणं पाहून पाहून मेला, भक्तच भेटत नाही याला. मग हा आणि एक इतका गोड अभंग आहे हा. का देहावर उदास आहेत, का जनधन ना आवडे, का आशापास नाही, विषय तो त्यांचा. इतका साधा शब्द आहे हा, विषय तो त्यांचा, हे तुम्हाला कळालं पाहिजे. ज्याचा विषय झाला तो त्याच्या अतिरिक्त सगळ्यावर उदास असतो. पेंटर पहा, पेंट करण्यामध्ये जर मग्न झाला, अप्सरा शेजारून गेली तरी तो पाहत नाही, उदास आहे. एकाग्र झाला तो त्याच्या विषयावर. कोणताही स्वयंपाक करणारी बाई असू द्या, काही काही बाई भाग्यवान असतात, मरेपर्यंत स्वयंपाक करतात, मीठ किती टाकावं हे कळतच नाही. दरवेळेस विचारतात टाकायचं काय मीठ, किती टाकू. ही उदासी कामाची नाही बरं का. उदासी कोणाला म्हणतात? तज्ञता पाहिजे तुमचा अनुभव पूर्ण. सुगरण म्हणजे काय? एकाग्र चित्तानं स्वयंपाक करणारी, त्याच्यात गोडी निर्माण होते. मला सांगा, एकाग्र चित्ताने स्वयंपाक केल्यावर गोडी निर्माण होते. चित्त जर एकाग्र नसेल, पदार्थ तेच असतात जी सुगरण वापरते, सामान्य बाई वापरते, मजा येत नाही. नाही कळलं? अभंग तोच असतो. तुमचा विषय नसेल ना, अभंगात गोडी येत नाही, ओवीत गोडी निर्माण होत, मसाले तेच आहे. तो विषय तुमचा आहे का नाही याच्यावर जास्त आधारित आहे. गोडी कधी येते तुकोबारायांच्या अभंगात, ज्ञानोबा माऊलीच्या ओवीमध्ये? विषय झालेला पाहिजे. आणि ज्या दिवशी विषय, सायंटिस्ट लोक पहा ना, अनेक हजारो उदाहरण आहेत. पुस्तक वाचता वाचता तंद्री लागली आणि पाण्याला उकळी आली म्हणून भाजी टाकण्याच्या ऐवजी हातातलं घड्याळ टाकलं. याला म्हणतात विषय तो त्यांचा. तुम्ही हसाल की चूक केली म्हणून, पण ही एकाग्रता मानवी जन्माला आनंद देणारी असते. याची तर वाट पाहतात. एक गाऊ आम्ही म्हणजे काय, एकट्याचं नाव नाही, एक चित्तानं एकाग्रानं नाव गाऊ. अवधान शब्दाचा हाच अर्थ आहे. कोणताही श्रेष्ठ माणूस पहा, तो एका विषयात तज्ज्ञ असतो. कोणताही श्रेष्ठ माणूस पहा, वैज्ञानिकाला कॉमर्स विचारा येणार नाही, सीएला विज्ञान विचारा जमणार नाही, पण मूर्ख आहे असा अर्थ नाही, तो त्याच्या विषयातला तज्ञ आहे. तसं परमार्थामध्ये भक्त तज्ञ आहेत, म्हणून देहावर उदास आहेत, म्हणून आशापास बांधले जात नाहीत, म्हणून जन धन माता पिता आवडत का की विषय झाला. आपलं काय होतं, विषय धन आहे आणि बोलणं ज्ञानावर आहे. नाही कळालं? बोलणं विषय वेगळा आहे. बोलत असताना, आणि हे ज्ञानोबारायांच्या ओव्या आहेत 15व्या अध्यायामध्ये, अंतःकरणी विषयाचा थारा, तोंड भरो का विचारा. तोंड भरून ज्ञान सांगणारा मनुष्य असू द्या, माऊली म्हणतात तोंड भरो का विचारा, अंतःकरणी विषयाचा थारा, नातुडे धनुर्धरा त्रिशुद्धी मी. हजार जन्म गेले, कोट्यावधी जन्म गेले, भगवंत म्हणतात मी त्याला सापडत नाही, का की विषय वेगळा आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला.
परमार्थ हा विषय वेगळा आहे, परमार्थावर बोलणारे विषयी आहेत. शब्द कळायला जड आहे म्हणून मी म्हणले इंदुरीकर तुम्हाला सापडलेत आज. ज्ञानेश्वरी विषय आहेत, बोलणारे विषयी आहेत. ना तुडे धनुर्धरा त्रिशुद्धी. पुन्हा सांगतो तुम्हाला, जर विषय नारायण असेल ना तर 700 वर्षापूर्वी ज्ञान प्राप्तीचं कोणतंही साधन नव्हतं. चमत्कार चमत्कार जे लोक मानत नाही ना त्यांच्यासाठी मी बोलतोय. 700 वर्षापूर्वी कोणतंही ज्ञानप्राप्तीचं साधन नसताना एकही शब्द ज्ञानेश्वरीमध्ये अंधश्रद्धेचा सापडत नाही. याला विषय म्हणतात, याला ताकद म्हणतात. 400 वर्षापूर्वी गाथा लिहिला, कोणतंही साधन उपलब्ध नाहीत, सर्व विषय गाथ्यामध्ये आलेले आहेत, याला ताकद म्हणतात. ज्यांचा विषय नारायण आहेत त्यांच्या मुखातून सरस्वती बोलते, त्याला अभ्यासाची गरज पडत नाही. आणि ज्याचा अभ्यास आहे पण मनात विषय आहेत, याला द्वंद्व म्हणतात. या शब्दाचा अंतःकरणात एक विषय आणि बाहेरचा एक, म्हणून भक्ताचं लक्षण करताना सुद्धा हेच लक्षण आहे, जेही द्वंद्वादी
दुरावले
दुराविले जेहि द्वैद्वादिक, दुराविले जेहि द्वैद्वादिक.
कोण पुण्यांचा होईन सेवक,
कोण पुण्याचा
कोण पुण्यांचा होईन सेवक,
कोण
जिही द्वंद्वातीत दुराविले, जिही द्वंद्वातीत दुराविले.
भक्त जर सोडला ना, सगळे द्वंद्वामध्ये जगतात. विकतात काही याला महत्व नाही बरं का. अंतःकरणामध्ये धन आहेत, विकायला काही विका तुम्ही. शिक्षक आहेत, अंतःकरणामध्ये पगार आहेत. बाहेर ज्ञान शिकवलं जातं, ज्ञानात रस येत नाही. मग आपण ज्याला पाट्या टाकणं म्हणतो ना, तसा प्रकार आहे. अंतःकरणामध्ये धनाची आशा आहे आणि मग कीर्तन करतो. कीर्तनात लोकांना आनंद येईल, पण कीर्तनकाराला आनंद येणार नाही. काही काही आमचे कीर्तनकार असे आहेत, गेल्या 40 वर्षापासून एकाच अभंगावर स्थिर आहेत. न त्यांचा विषय बदलतो न वाक्य बदलतात. तर मी एक दिवशी म्हणलं, महाराज हे थोडं बदला. 40 वर्षापूर्वीचा समाज शिकलेला नव्हता, गुगल नव्हतं, काही नव्हतं. नाही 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 म्हणे महाराज, आम्ही एक गाव, आम्ही जगात बदल होईल. मला एकाने इंदोरीकरी महाराजांच्या विषयी सांगितलं, पैसे घेतात म्हणून. गंभीर विषय आहे ना, पण ते तुम्हाला अजून आमच्या टेक्निक माहिती नाहीत. जे लोक कीर्तनाचे पैसे घेत नाहीत ना, ते गावोगावी लाखो रुपयाची वर्गणी घेतात. मी एकदा जेवायला गेलो एका वैराग्यवान माणसाच्या घरी, 30-40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. द्वादशीला जेवायला बोलवलं, ऐकण्यासारखं बरं का इंदोरीकर महाराज, तुम्हाला सांगायला बरं होईल. जेवायला गेलो, त्याची स्वतःची धर्मशाळा होती आणि ज्यांनी ज्यांनी खोल्या बांधल्या होत्या, बांधणाऱ्या म्हाताऱ्याचे फोटो तिथं एका लाईनीने लागले होते की यांनी 1 लाख रुपये दिले, यांनी, आणि ज्यांचे फोटो होते त्यांच्या गळ्यात माळाच नव्हत्या. आणि तो महाराज पैसे घेणाऱ्यावर टीका करत होता. सगळ्यांनी विषय नीट ऐका बरं का.
आणि मग त्यांनी माझ्यावर टीका केली. 90-91ची गोष्ट आहे. आणि त्यावेळेस जोग महाराजांचं सप्ताहात कीर्तन होतं, त्यावेळेस मी हा विषय सांगितला. धन आहे ना, धन अर्थ हा पुरुषार्थ आहे. कमवणारा जो असतो ना तो पुरुष असतो, हिजडा नसतो तो. कमवतो त्यालाच पुरुष म्हणतात, त्याची मेहनत आहे. रोज 6 तास बोलणं शक्य आहे तुम्हाला? फिरून बघा बरं तुम्ही गाडीमध्ये, नुसतं 2 दिवस चक्कर आल्याशिवाय राहणार नाही. पुरुषार्थ आहे तो, शब्द लक्षात ठेवा. आणि जे वैराग्यवान आहेत त्यांनी देवाचे फोटो न लावता देणगीदाराचे फोटो लावलेत, बिनमाळ करायचे. याला काही महंत संत म्हणायचं का? बोला ना. सरळ मिळतच नाही तो, कोणच कीर्तन ठेवत नाही त्यांचं. मग काय करतात, वैराग्याचा आव आणतात. त्याचा अर्थ आहे देही उदास. कशी तरी गुंड्या लावतील, चांगले पैसे कमवण्याचे धोत्र फाटलेले तो. मी तर ते मला भेटलं ना असा महाराज, मी फाडूनच टाकतो धोत्र त्याचे. मी म्हणले कशा करतात दरभद्रीपणा दाखवतो? नाही, जे देही उदास. अरे मग देहावर उदास हो, कपड्यावर का होतो? नाही लक्षात आलं. कपड्यामुळं आणि वागण्यामुळं अंतकरण बदलत नाही. अंतकरण बदलल्यामुळे देहावर उदासी येते. शब्दाला देहाचं काम संपलं, देहाला देव मिळाला, देहाला देहाकडून ज्ञान प्राप्त करून घेतलं, त्याचं काम संपलं. घरापर्यंत जाण्यासाठी गाडी वापरली, किती रुपयाची हे महत्वाचे नाहीत. घर दिलं, गाडीचं काम संपलं, गाडीत मुक्काम करत नाहीत. देहाने देव प्राप्त करून दिला, देहाचं काम संपलं. देव मिळाला, देहावर उदासी आली. सगळ्याचीच येते. लक्षात ठेवा काय बोललो मी तुम्हाला. स्वातंत्र्य दिन आहेत, यांचे सुद्धा हेच अभंग आहेत, विषय तो त्या ज्याला देश हा विषय झालेला आहे त्यांनी शरीराला सोडलेत महाराज देशासाठी, त्याचं नाव स्वातंत्र्य आहे. फोटो बघा तुम्ही प्रत्येक ऑफिसमध्ये. हुतात्मा म्हणजे काय? त्यांना काही बायका पोरं नाही आहेत, इच्छा नाही आहे त्यांना. देश हा त्यांचा विषय आहे, म्हणून शरीर ओवाळून टाकलं देशावर, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. लक्षात आलं तुम्हाला? तोच विषय परमार्थामध्ये, ज्ञानेश्वरीवर शरीर ओवाळून टाका, माऊली भेटल्याशिवाय राहणार नाहीत. गाथा असो तुमचा देव असो, ओवाळून टाका शरीर, आपोआप उदा. आणि जे मिळतं ना ओवाळून टाकल्यानंतर, त्याच्या पुढे बोलू का? जे हुतात्मे आहेत ना, देशावर कुर्बान गेलेले जे हुतात्मे ना, त्यांच्या नावाचे गीत आहे. देशाला लुबाडणारे, स्कॅम करणारे, घोटाळे करणारे त्यांना कुत्रं विचारत नाही महाराज. हाय खरंय? तुरुंगात जातील ना जातील तो नंतरचा भाग आहे, पण देशाला धर्माला बुडवणाऱ्या लोकांवर गाणं तयार होत नाही कधी. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो महाराज, जाता जाता फार चांगला विषय आहे. तानहन द्विषत क्रूरान, भगवंतांनी काही माऊलीने ओव्या लिहिलेल्या आहेत. सती आणि सत्पुरुष, माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये नोंद केलेली, कोणाला त्रास द्यायचा नाही याचा अर्थ लक्षात ठेवा. किती लोकांना त्रास द्यायचा नाही, आणि जर दिला तुम्ही त्यांना त्रास तर देव म्हणतो मी बदला घेतो, ते नाही घेत. आणि देव ज्या दिवशी बदला घेतो ना महाराज, काळ चांगले चांगले महाराज लोकांनी नेते पाहिलेले आहेत, माणसं भेटावे म्हणून रस्त्यावर येऊन बसतात, माशा भेटतात पण माणसं भेटत नाही. ही अवस्था होते. ते पैसा भरपूर आहे, काही फायदा होत नाही. सती आणि सत्पुरुष यांना कधीच त्रास द्यायचा नाही. सत्पुरुष म्हणजे संत नाही बरं का. पुन्हा आहे का सत्पुरुष? अरे यांना बंद करणार बाबा, काय अरे विठाला विठाला,
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल
याचा विषयच वेगळा आहे बिचारायचा. सापडला का विषय? विठाला विठाला.
विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आमचं काय आहे, कीर्तन तयार नाही, तुमच्या चेहऱ्याकडे पाहून सभ्य भाषेत तयार होत ते, म्हणून तुम्ही फिरण्याचा प्रयत्न करू नका. बसा खाली हो संजय महाराज, तुम्ही कार्यक्रम ठेवला, तुम्ही ऐका खरं. तुम्ही संपवायचं काय कीर्तन? बसा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
विठ्ठल
फार सुंदर विषय आहेत आणि ऐकणारे खूप चांगले मिळाले आहेत आज, त्याच्यामुळे मलाही काही टेन्शन नाही. काय कोण शरीर ओवाळून टाकतात, कोणावर ओवाळून टाकतात? देशाला मानणारे, आणि त्यांच्यावर त्यांची मूर्ती त्यांची सगळं असतात. काही काही खरंच भाग्यवान आहेत, स्वतःची मूर्ती स्वतःच तयार करून ठेवतात. त्यांना त्यांच्या रक्तावर विश्वास नाही, एवढे विरक्त आहेत ते. आपले पोरं, इंदोरीकरच्या भाषेत आपल्या अवलादी, आपले पुतळे लावतील याचा भरोसा
नाही.
नाही. केस होणार नाही मला, टेन्शन घेऊ नका.
मनुष्य जीवनात तुम्ही आलेला आहात, टार्गेट ठेवा. काय पाहिजे तुम्हाला त्याला समर्पित व्हा. ज्ञानेश्वरी पाहिजे, समर्पित व्हा. पैसा पाहिजे, समर्पित व्हा. म्हणून इतिहास वाचा. पेट्रोल भरणारा माणूस कंपनी काढतो, समर्पण विषय येतो. आणि तुमचं आमचं 10वी पास झाल्यावर पोरं विचारतात कॉमर्स घेऊ का सायन्स घेऊ, यांना विषयच माहित नाही अजून. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, अतिशय चांगला विषय आहे. कॉलेजमध्ये जर तुम्ही शिकण्यासाठी गेलेला आहात, विद्या हा तुमचा विषय पाहिजे, दुसऱ्या विद्येच्या मागे लागू नका. म्हणून कॉलेजमध्ये ज्यांनी 8-8 तास अभ्यास केला, हो भारत किती श्रेष्ठ आहे महाराज. एक IAS परीक्षा झाली की तुम्ही एका जिल्ह्याचे मालक होता, कलेक्टर म्हणतात त्याला. आणि इतकंही पावर आहे, सगळे डिपार्टमेंटचा एक नवरा येतो, सगळे डॉक्टर शिकलेले सगळे त्याच्याजवळ असतात. बाहेर जे असतात ना नेता, आज जाऊन त्याला नमस्कार करतात, सर एवढं आमचं काम करा. हे केवळ अभ्यासाने होतं, ताकदीनं होतं. मला सांगा तुम्ही, जो सचिव होतो महाराष्ट्राचा, एकच सचिव असतो महाराष्ट्राचा मेन, तो IASच पास झालेला असतो. तो सचिव होतो, महाराष्ट्राचा मालक होतो, त्याला निवडणूकच नाही. त्याचा विषय पहा कसा आहे. सगळे मंत्री, सगळे डिपार्टमेंटचा तो मालक आहे. अहो एक परीक्षा पास झाला तर तुम्ही एवढे महान झालात. एक परीक्षा पास झालात, ज्ञान मिळवल्यानंतर तुम्ही जगाचे मालक होता. गेले 700 वर्षापासून ज्ञानोबारायांचं भजन आहेत, मालक आहेत महाराष्ट्राचे. लक्षात येते विषय? अरे थांबणार रे बाबा, काय रे इंदुरीकर महाराज काय लावले, एकदा इकडून एकदा इकडून, दोनदा डिस्टर्ब झाला. विठोबा रखुमाई.
रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, विठोबा जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
नाही काय नाही, मी आहे ना.
वा वा.
जनधन माता पिता नावडे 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 जन धन माता पिता नावडे जन धन.
नावडे
नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
हे आता तार तुटली, ती आता काय लागत नाही, म्हणून आज आपल्या नशिबात एवढंच कीर्तन आहे असं आपण गृहीत धरू. कारण की ते काय आता आमचं ते तयार झालेला स्वयंपाक नाही आहे, त्याला काही करता येत नाही, त्याच्यामुळं इथेच आम्ही कीर्तनाच्या बाबतीत थांबतो. थोडं राजकीय स्टेज वेगळं असतं, त्याच्यामध्ये विक्षेप वगैरे चालतात, पण परमार्थाच्या स्टेजवर एखाद्याला जर तार लागली असेल तर ते पुन्हा येत नाही, त्याला आवाजच बदलून जातो. तेव्हा आपण इथे थांबू. आज गगनगिरी महाराजांचा या ठिकाणी 7वा अधिक मासातला सप्ताह आहे आणि इंदोरीकर महाराज यांच्या सांगण्यावरून या ठिकाणी मी आलो. खरं म्हणजे की तो कीर्तन करत नाही मी, याचा अर्थ सगळीकडे विक्षेप होतो असंही समजू नका बरं का. सगळीकडे विक्षेप होत नाही, परंतु लिखाण आहे, कारण की जे लिखाण आहे ते भविष्यातल्या लोकांना मार्गदर्शन आहे. आपण असो अथवा नसो, पण ज्ञानेश्वरी रहस्य काय आहेत, हरिपाठ रहस्य काय आहेत, समाजापुढे येण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. म्हणून ती चालू असल्यामुळे आणि भगवानगडाचं मोठं काम असल्यामुळे विद्यार्थी आहेत, 100 विद्यार्थी आहेत, सगळेच्या सगळे ज्ञानेश्वरी पाठ करणारे आहेत. आणि हे भाग्य आहे आमचं की या काळामध्ये हे विद्यार्थी ज्ञानेश्वरीसाठी मिळाले. हे भाग्य भगवानगडाचं की जिथून सगळं तयारी होते ज्ञानेश्वरीची.
म्हणून कीर्तनाला जाणं वगैरे आपण थोडंसं टाळतो. आणि मग त्याच्यामध्ये जर थोडंसं आता हे कसं आहे, एकदम इंदोरीकरामुळे माझाही मूड आला होता, म्हणलं आज तडाख्यात सापडलेत. कीर्तनकारांना काही सूत्र द्यायचे असतात की ज्याच्यावर ते लोक नंतर समाजापर्यंत विस्तार करतात. आम्ही संक्षिप्त भाषेत बोलत असतो आणि इतर जे कीर्तनकार असतात त्या सूत्रांचा ते गावोगावी जाऊन विस्तार करतात. ही वारकरी संप्रदायाची पद्धत आहे. ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि ती ज्ञानेश्वरी सगळ्या संतांनी महाराष्ट्रात पोहोचवली आणि त्यांना जशा जशा पद्धतीने अर्थ सांगता आले तळागाळापर्यंत पोहोचवणे हे वारकरी संप्रदायाची एक शिस्त आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी थांबू आणि झालेली सेवा इथं थांबवतो. जय विठ्ठल.
विठ्ठल.